नमस्कार मंडळी, सर्वांचं नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे दीपावली पाडव्याचा दिवस आणि आम्ही चाललो आहे गोटखिंडीला. तर हे आहे पाटील डेअरी, माळवाडी येथील भिलवडी माळवाडी या ठिकाणचं. खूप छान असे इथं ना सगळे दुधाचे पदार्थ मिळतात आणि अगदी ताजे मस्त असे चविष्ट बासुंदी तर यांची खूप चविष्ट अशी असते. तर आता इथं म्हटलं चला आपण थोडेसे स्वीट्स पण घ्यायचे होते आणि तुम्हालासुद्धा हे शॉप कसं आहे थोडक्यात दाखवते बघा. या एरियामधलं हे खूप सुंदर असं शॉप आहे, फूड मॉल. शॉप म्हणण्यापेक्षा ना इथं सगळ्या व्हरायटीचे स्वीट्स वगैरे मिळतात. आणि आता ही आहे कृष्णा नदी आणि आत्ता आम्ही पोहोचलो आहे माझ्या माहेरी म्हणजे गोटखिंडीला. तर अंगणामध्ये बघा किती सुबक आणि छान अशी रंगीत रांगोळी काढलेली आहे मुलींनी आणि वाड्याचा <coughs> परिसर सुशोभित केलेला आहे. जी केलेली आहे बघू शकता, एकदम मस्त. देवघरामध्ये छान अशी देवपूजा झालेली आहे आणि एकदम सुशोभित असं केलेलं आहे. जावयांना घालण्यासाठी अंगठी तयार केलेली आहे आणि सगळ्या इथं आरतीचं ताट, मिठाई हे सगळं सजवलं आहे. फक्त आता ना म्हणजे लेक आणि जावई येण्याची सगळ्यांना प्रतीक्षा आहे. तर सगळं काही तुम्हाला पाहायला पुढं मिळणार आहे. वनश्रीचा पहिला दिवाळी सण आणि छान असं जावई आणि मुलगी असं आपण पाडव्याला बोलवतो बघा. तर आमच्या इकडं अशीच पद्धत आहे, पाडव्याला बोलवतात नवीन जोडप्याला, म्हणजे जी लेक आहे तिला आणि जावई. तर छान त्यांच्यासाठी तयारी केली आहे मस्त. जावयांसाठी अंगठी वगैरे आणलेली आहे, मिठाई हे ते सगळं आणि छान साग्रसंगीत असं स्वयंपाक आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर स्टेट्यून कनेक्ट राहा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सगळ्यांना पाडव्याच्या शुभ शुभेच्छा. म्हणजे दीपावली पाडव्याच्या सगळ्यांना माझ्याकडून अगदी मनापासून शुभेच्छा. मस्त असा पाडव्याचा सण आणि आज सकाळपासून खूप सगळ्या गोष्टी झाल्या. मी माझं सगळं आवरून घरातलं सासरहून माहेरी आली आहे आज सकाळीच आणि इथं आल्यानंतर मग आता ही साडी छान अशी नेसलेली आहे काठपदराची. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मुलींनी सगळीकडे रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि भरपूर अशी झेंडूची फुलं आणलेली, पाकळ्या काढल्या आणि ना असं पायघड्या टाकल्यासारखं टाकले. सगळीकडं पाकळ्या विखरून टाकलेल्या आहेत, जेणेकरून स्वागतासाठी खूप सुंदर असं दृश्य दिसेल. तर छान अशी सजावट झाली आहे. आम्हीसुद्धा सगळ्या चौघीजणी तयार झालो आहे. आरतीचं ताट वगैरे तयार आहे. आता फक्त त्या दोघांची यायची वाट बघतोय आणि आता आलेले आहेत सगळेजण. पहिल्यांदा घरी आल्यानंतर पायावरती पाणी घातलं जातं आणि भाताचे मुटके ओवाळून टाकले जातात आणि अशा पद्धतीनं स्वागत केलं जातं, आरती केली जाते. पहिल्यांदा लेक आणि जावई घरी येणं म्हणजे ना एक अप्रूप असतं. सगळ्यांना खूप उत्सुकता असते. त्यांच्या स्वागताची खूप सगळी जय्यत तयारी केलेली असते आणि तेवढाच सगळ्यांच्यामध्ये उत्साह असतो. छान असं इथं सगळ्यांनी छान छान कपडे घातलेले आहेत. घरसुद्धा सजलेलं आहे, फुलांच्या पायघड्या घातलेल्या आहेत आणि अशा वातावरणामध्ये वनश्री आणि शिवमचं आगमन झालेलं आहे. आता इथं लतिका त्यांचे निवाळे मुटके टाकून ना थोडीशी दृष्ट काढते आणि त्यांचं स्वागत करून आरती वगैरे केली जाईल आणि त्यानंतर त्यांना घरामध्ये म्हणजे बोलवण्यात येईल. अशा पद्धतीच्या आमच्या इकडं ना महाराष्ट्रामध्ये आहेत पद्धती. हे मी का सांगत आहे, कारण ना काही आपले सबस्क्रायबर्स किंवा व्ह्युअर्स असे महाराष्ट्राबाहेरचे पण आहेत की ज्यांना काही गोष्टी माहीत पण असतील, माहीत नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. तसंच आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या पद्धती आहेत. चालीरीती, रूढी, परंपरा प्रत्येक 12 किलोमीटरला बदलतात. तसंच ना आमच्या इकडं अशा पद्धतीच्या ह्या चालीरीती आहेत. तर लेक जावयाचं खूप छान पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. आरती ओवाळलेली आहे, अगदी मुटके वगैरे ओवाळून टाकलेले आहेत आणि आता मुलांनी सगळ्यांना फुलांच्या पाकळ्या घेऊन सगळेजण दरवाजाच्या आतमध्ये थांबलेले आहेत, मुलं मुली छोटे. तर ते सगळेजण त्यांचं स्वागत फुलांच्या पाकळ्या टाकून करतील आणि खूप छान असं ना उत्साही वातावरण असतं. असा ज्यावेळी काही कार्यक्रम असतो, मुलंसुद्धा खूप खुश असतात. मुलींनी तर खूप सगळी तयारी केली आहे आणि ही दोघं तर बघा खूप आनंदी आणि हॅप्पी दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. आणि इथं हे सगळ्यांचं चाललंय त्यांच्यावरती फुलांचा मारा करायचा.
हे आहेत माझे वडील म्हणजे वनश्रीचे आजोबा आणि मागं जे आहेत ना ते ते आहेत शिवमचे आजोबा. तर हे दोन आजोबा अगदी छान लहानपणापासूनचे फ्रेंड म्हणा किंवा हे सगळं नात्यांमध्येच त्यांची फ्रेंडशिप आहे. आता इथं आपल्या मेन कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. लेक आणि जावयाचं कौतुक करायचा कार्यक्रम. त्यांना त्यांचं आगत स्वागत आणि आदरातिथ्य करण्याचा हा पाडव्याचा सण असतो. पहिल्यांदा ज्यावेळी ते आपल्या घरी येतात त्यावेळी. तर इथं जावयांना अंगठी घातली जाईल, त्यांना फुल्ल पेहरावा केला जाईल दोघांना आणि छान असं गोडधोड खाऊ घातलं जाईल. फोटो सेशन होईल, सगळ्यांच्याबरोबर फोटो काढले जातील. ह्या सगळ्या गोष्टी रीतीप्रमाणे केल्या जातील. आणि त्यांच्या घरातले सुद्धा म्हणजे बरेचसेच मेंबर आलेले आहेत, जे की सगळे आमच्या घरातले, त्यांच्या घरातले सगळे समोर बसलेले आहेत आणि सगळे हा कौतुकाचा सोहळा अगदी कौतुकानं पाहत आहेत आणि ते सुद्धा दोघं खूप हॅप्पी आहेत. आणि अशी आमची आहे स्वीट आणि होल अँड सोल अशी एकत्र कुटुंब पद्धतीमधली फॅमिली. सर्वांनी या दोघांचं औक्षण केलं, मिठाई चारली आणि त्यानंतर आत्ता मेन कार्यक्रम म्हणजे नाव घेण्याचा कार्यक्रम आहे इथं.
चांदीच्या बत्तीला सोन्याची वात, शिवमरावांना देईना ईश्वराची साथ.
अजित भाजी मेथीची वनश्री. सुपारीला म्हणतात कन्नडमध्ये अडकी, वनश्री माझी लाडकी.
व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक कमेंट अवश्य करा आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनचं बेल बटन क्लिक करा आणि शेअर करा आपले व्हिडिओ.